Nandini Tayde, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. लहान मुलांना बुद्धिबळाचे प्रशिक्षण देत जोपासला स्वर्गवासी मित्राचा छंद. स्वर्गवासी कुणाल गोसावी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बुद्धिबळ स्पर्धेचे केले आयोजन. नाशिक येथे गेल्या काही दिवसांपूर्वी सिडको परिसरातील रहिवासी कुणाल गोसावी यांचे निधन झाले होते. कुणालला बुद्धिबळाची अपार आवड होती. त्यांच्या त्या निरागस आवडीमधूनच त्यांच्या सर्व मित्रांना एक नवी दिशा मिळाली. त्यांची आठवण, त्यांची खेळाप्रती असलेली ओढ ह्याच भावनेतून विजय पठाडे, विवेक आणि सर्व मित्रांनी मिळून बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन केले. मुलांना सकारात्मक आयुष्याची दिशा देण्याचा प्रयत्न करीत बुद्धिबळ हा त्यांच्यासाठी एक सुंदर मार्ग ठरू शकतो या उद्देशाने स्वर्गवासी कुणाल गोसावीच्या मित्रांच्या प्रयत्नाला यश मिळाले व या उपक्रमात शेकडो विद्यार्थी सहभागी झाले. त्यांना प्रशिक्षकाकडून उत्कृष्ट प्रशिक्षण देण्यात आले, तर सहभागींना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी प्रशिक्षक रोहित देवघरे, प्राजक्ता देवघरे, डॉक्टर प्रणव गोसावी, चेतन गोसावी, प्रसाद गोसावी, नचिकेत गोसावी, विजय पठाडे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी संजय खैरनार, ABN news live Marathi.